महाराष्ट्र शासनाच्या जी आरनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थींना ई केवायसी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. तसेच योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला असून तरी ई केवायसी दरम्यान लाभार्थींना पतीचे किंवा वडिलांचे आधार कार्ड देणे अनिवार्य असल्याने अनेक लाभार्थींना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. वडील व पतीच्या आधार कार्डवरून तपासणार कुटुंबाचे उत्पन्न. ई केवायसी प्रक्रियेत सर्व लाभार्थी महिलांना स्वतःच्या आधार क्रमांकासोबतच पती किंवा वडिलांचे आधार क्रमांक देणे अनिवार्य करण्यात आले आहे. या आधार क्रमांकाच्या माध्यमातून कुटुंबाचे उत्पन्न तपासले जाणार आहे व ज्यांचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे व ज्यांच्याकडे फोर व्हीलर गाडी आहे अशा महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेपासून दूर होऊ शकतात. तसेच जिल्ह्यात एका घरामध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी व एकवीस वर्षापेक्षा कमी आणि पासष्ट वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या अर्जाची पडताळणी करण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. ई केवायसीचा उद्देश योजनेतील अपात्र महिला वगळण्यासाठी आणि गरजू महिलांनाच नियमितपणे लाभ मिळावा यासाठी हा निर्णय जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी राजेंद्र भामरे यांनी घेतला आहे. तरी सर्व लाभार्थी महिलांना अठरा नोव्हेंबरपर्यंत आपली केवायसी पूर्ण करणे अनिवार्य आहे. गणेश बागुल, नेर प्रतिनिधी.